Kavita Patil recipes मध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत एक अशा भाजीबद्दल जिला आपण वजन कमी करण्यासाठी, आरोग्यासाठी सुपरफूड समजतो, तो म्हणजे दुधी भोपळा. हो, फायदे खूप आहेत, पण त्याचबरोबर काही गंभीर दुष्परिणाम देखील आहेत जे बहुतेक लोकांना अजिबात माहीत नाहीत.
हे तोटे
माहीत नसतील तर आरोग्य बिघडू शकतं. चला तर मग पाहूया दुधी भोपळा खाल्ल्याचे दहा मोठे दुष्परिणाम. एक, गॅस, अजीर्ण, पोटात दुखणं. दुधी भोपळा जास्त खाल्ल्यास पचनावर ताण येतो. काहींना गॅस, पोटात दुखणे किंवा सैल पोट साफ होणे याची तक्रार होते. याचं कारण म्हणजे दुधी भोपळ्यात पाणी आणि फायबर खूप जास्त असतं, त्यामुळं ज्यांना पचन कमजोर आहे त्यांना तो उलट त्रास देतो. टीप क्रमांक दोन, कमी ब्लड प्रेशर असणाऱ्यांनी काळजी घ्यावी. दुधी भोपळा नैसर्गिकरित्या बी पी कमी करतो, पण जर आधीपासूनच बी पी कमी असेल तर तो अजून खाली जाऊन भोवळ, कमजोरी येऊ शकते. टीप क्रमांक तीन, कच्चा दुधी भोपळा विषारीच. काही लोक ज्यूस करून कच्चा पितात, पण कच्चा दुधी भोपळा कधी कधी विषारी ठरतो. त्याने उलटी, जुलाब, डोकेदुखी आणि गंभीर प्रकरणात लिव्हर, किडनी डॅमेज होऊ शकते. चार, ॲलर्जी किंवा त्वचेच्या समस्या. काहींना दुधी भोपळा खाल्ल्यावर त्वचेवर पुल पुरळ किंवा ॲलर्जी दिसते, त्यामुळे नवीन खाणाऱ्यांनी आधी थोड्या प्रमाणात ट्राय करावं. पाच, पचनाचे त्रास आणि ॲलर्जी. दुधी जास्त खाल्ल्यास गॅस, जुलाब, पोट फुगणे असे त्रास होतात. काही लोकांना ॲलर्जी होऊन त्वचेवर पुरळ, खाज सुटू शकते. सहा, गर्भवती महिलांनी काळजी घ्यावी. कडवट दुधी खाल्ल्याने गर्भवतींना जास्त उलटी, पोटशूळ, डिहायड्रेशन होऊ शकतं. कधी कधी गर्भपाताचा धोकाही असतो. सात, डायबेटीस औषधासोबत धोका. दुधी शुगर लेवल कमी करतो. डायबेटीसचे औषध घेत असलेल्या व्यक्तींनी जास्त खाल्ल्यास हायपोग्लायसेमिया म्हणजे शुगर खूप खाली जाणे होऊ शकतं. टीप क्रमांक आठ, लो ब्लड प्रेशरवाल्यांनी धोकादायक. दुधी भोपळा रक्तदाब कमी करतो. ज्यांचा बी पी आधीच कमी आहे त्यांनी खाल्ल्यास चक्कर येणे, बेशुद्ध पडणे होऊ शकतं. टीप क्रमांक नऊ, कडवट दुधी म्हणजे विषबाधा. कडवट लागणाऱ्या दुधीत क्युकर्बिटेसिन नावाचं विषारी तत्व असतं. हे खाल्ल्यावर उलटी, जुलाब, पोटदुखी, ब्लड प्रेशर अचानक कमी होणे असे धोकादायक लक्षण दिसू शकतात. म्हणून दुधी नेहमी चाखूनच शिजवावी. टीप क्रमांक दहा, अति खाल्ल्यास अपचन. दुधी थंड प्रवृत्तीची भाजी आहे. जास्त प्रमाणात खाल्ल्यास गॅस, पोट फुगणे, जुलाब होऊ शकतात. म्हणजेच दुधी भोपळा हा फायदेशीर आहेच, पण त्याचे दुष्परिणामही नजरेआड करता येणार नाहीत. योग्य प्रमाणात शिजवून खाल्ल्यास फायदा होतो, पण जास्तीचा मोह केला किंवा कच्चा घेतला तर तो शरीराला त्रास होऊ शकतो. म्हणून सावध रहा, आरोग्यदायी जीवन जगा.